नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून सोयाबीनच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
उम उमरखेड उमरखेडमध्ये एकूण आवक आली आहे एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पन्नास, सर्वाधिक दर एकोणचाळीसशे पन्नास, तर सर्वसाधारण दर एकोणचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई. गेवराईत एकूण आवक आली सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार नव्वद, सर्वाधिक दर भेटला चार हजार एकशे अडुसष्ट, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सिंदखेड राजा, एकूण आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर चार हजार. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक आली चार हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वाधिक दर चार हजार दोनशे एक, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आर्वीमध्ये एकूण आवक दोनशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे दहा, तर सर्वसाधारण दर चार हजार. पुढील बाजार समिती आहे बार्शी. बार्शीत एकूण आवक आली तीनशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, एकूण आवक दोनशे सात क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वाधिक दर चार हजार दोनशे सत्तर, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, एकूण आवक एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहात्तर, तर सर्व सर्वाधिक दर चार हजार दोनशे शहात्तर, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती आहे लोणार, एकूण आवक आठशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, सर्वाधिक दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती वर्धा, एकूण आवक दोनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर, सर्वाधिक दर चार हजार तीनशे दहा, तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे अकरा, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याऐंशी. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पाच, सर्वाधिक दर चार हजार तीनशे तीस, सर्वसाधारण दर राहिला चार हजार सत्तर. पुढील बाजार समिती अकोला, एकूण आवक सतराशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे तीस, तर सर्वसाधारण दर चार हजार नव्वद. पुढील बाजार समिती विंचूर, एकूण आवक सहाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे एकतीस, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक दोन हजार अडतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक आठशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक नऊ हजार साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वाधिक दर चार हजार तीनशे शहाऐंशी, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, एकूण आवक तीन पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे नव्याण्णव, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा. पुढील बाजार समिती आहे जालना. जालनामध्ये एकूण आवक आली सोळाशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे, सर्वाधिक दर चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे माझं धामणगाव रेल्वे, एकूण आवक दोन हजार ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार पाचशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे. पुढील शेवटची आणि बाजार समिती आहे चिखली. चिखलीत एकूण आवक चारशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार आठशे, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.